नमस्कार दिलीप रामदास पाटील रानार वडणे तालुका जिल्हा धुळे कृषी भूषण सेंद्रिय शेती पुरस्कृत महाशासन कृषी भाग जैविक समृद्धी मिशन मध्ये आपलं स्वागत आहे आपण सेंद्रिय प्रक्षेत्रावर जे प्रामाणिक प्रक्षेत्र आहे गेल्या एकोणीस वर्षापती आज एक अभिनव प्रयोग केला आहे की तूर मुख्य पीक त्याच्यात आंतर पीक जिवारी दहा फुटावर दोन अंतर दहा फुटाला तूर आहे आणि मध्ये दहा फुटच्या गॅप मध्ये जिवारी आहे तूरचा वाण आहे परभणी कृषी गोदावरी आणि जिवारीचा वाण आहे परभणी शक्ती जिवारी याची विशेषता अशी आहे जिवारीची की जो यंदा विक्रमी पाऊस पडतोय परतीचा पाऊस पण आता उत्तरचा तर परतीचा पाऊस बी पडला तर खरीप जिवाऱ्या खराब होतात काळ्या पडतात ही काळी पडत नाही दुसरी विशेषता याच्यात लोहयुक्त आहे पौष्टिकता आहे जिवारी लोहयुक्त आहे आणि सेंद्रिय पद्धतीने केल्यामुळे अधिक पौष्टिक त्याच्यात सत्व भरलं आहे आणि या प्रयोग करण्यामागे उद्देश काय आहे कडधान्ये जास्त दिवसाचा तूर परत तृण धान्य पौष्टिक तृणधान्य ज्वारी आता जिवारीचा एवढ्या एकवीस ती दिवसात किंवा दिवाळी पर्यंत काढणी होऊन जाईल या ज्वारीची आणि त्यानंतर जो दहा दहा फुटचा गॅप आहे हा हा गॅप आहे हा याला हवा शिरेल ऊन लागेल आणि तूर पण बरोबर पॅक होऊन जाईल तूरला पण थोडी हवा शिरेल म्हणजे तुम्ही जर एका महिन्यात आले दीड महिन्यात तर क्षेत्र असं वाटेल की जीवा तूरच होत म्हणून या बदलता हवामान आहे जास्त पाऊस पडणे किंवा कमी पाऊस पडणे याच्यामध्ये जास्त दिवसाचं पीक एक कमी दिवसाचं पीक आणि दुसरं या दिवदल याचं नत्र या पिकाला लागतं आणि दुसऱ्या पिकाला याचं नत्र लागेल म्हणून जमीन बेवाळ करणे पण उत्पादन खर्च कमी करणे पण विषमुक्त अन्न तयार करणे पण अशा पद्धतीने अल्प खर्चात शाश्वत विषमुक्त अन्न तयार केलं आहे दोन्ही पदार्थ आणि जिवारी जे नगदी पीक आहेत स्पर्धेत त्यापेक्षा प्रयोग दिसून येतो आंतर आंतरपीक मध्ये आंतरपीक अं तूर जास्त दिसत पीक असल्यामुळे आणि दोन्ही विशेषतः विद्यापीठचे वाण आहेत आणि घरचं बी होऊन जाईल असं म्हणून सरळ वाण आहेत धन्यवाद या जिवारी प्लस तूर आंतरपीक आणि मुख्य पीक जे केलं आहे मध्ये जिवारी आंतर पीक याच्यामध्ये कीड नियंत्रण साठी एकात्मिक कीड व्यवस्थापन वापरण्यात आलंय आहे एकात्मिक किड व्यवस्थापन पहिली बाब म्हणजे बीज संस्कार केला आहे दोन्ही बियाणांना बीज प्रक्रिया केली आहे दुसरं सापळा पीक सोबतली सो आंबाडी लावली आहे या आंबाडीचा फायदा की आता आमावश्या गेली कालच सार्वत्य त्रि ते मुख्य पीक म्हणजे जे आड्यांचा जो प्रादुर्भाव होतो आळींचे अंडे हे बारीक अंडे हे बारीक अंडे पतंगांचे मध्ये भौतिक करून नर मादी पतंग आंबडीच्या कोवळ्या शेंडो अंडी टाकतो हे बघा बारीक अंडे म्हणजे निमी नियंत्रण त्याच नंतर कीड नियंत्रण म्हणजे बांधावरच निमुड्या केलं आहे निमुड्या अर्क फॉरनिता एक फॉरिंग लागेल आणि पीक पोषण म्हणून बायोडा कंपोस्ट आणि आच्छादन पेरणी पूर्व जे बांधावरच भिंत आहे ती बांधावरच गिरीपुष्प जे भिंत आहे ती तीन ला छाटणी करून इथं आच्छादन दिलं आणि वखरणी केली ती नात्र जागेवरच हिरोडीच करत म्हणून कुदलं आहे आणि दुसरी तो पण आता रद्दीसाठी पूर्ण जागावरच पोशन तयारी नत्राची भिंतचा धन्यवाद